समोरचा जो तुम्हाला फोटो दिसत आहे त्या स्वतः पत्रकार आहेत. त्यांनी खूप छान असं मुलांचा विचार करून त्या ठिकाणी Indoor games म्हणजेच घरामध्ये बसून तुम्हाला तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू होती तर घरामध्ये बसून त्या ठिकाणी खूप छान छान अशा गेम्स खेळता याव्यात, त्याचप्रमाणे आपल्या बुद्धीला चालना मिळावी, ब्रेन डेव्हलपमेंट यासाठी त्यांनी खूप छान छान अशा ॲक्टिव्हिटी बुक्स असे वेगवेगळ्या वस्तू त्या ठिकाणी आणलेल्या आहेत. आणि त्यांचं हे प्रदर्शन, त्यांचा हा स्टॉल घंटाळी मैदान या ठिकाणी भरलेला आहे. तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जाऊन भेट द्या. चला तर मग आता आपण व्हिडिओ सविस्तर पाहूयात. खूप छान माहिती त्यांनी दिलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी Rashmi Ghatbai, Krishna Kids from Parth Enterprises. म्हणजे कृष्णा किड्स हे माझ्या मुलीचं व्हेंचर आहे. माझी मुलगी डॉक्टर प्रिया घटभाई, ती बीटेक आहे NIT नागपूरहून, MS PhD आहे अमेरिकेतनं आणि IIT professor होती ती. आणि लहान मूल झाल्यानंतर तिने हे सगळं सुरू केलं. Brain development, all round development of the child. आमचे फोर सीज आहेत. We inculcate good moral values in children. आणि आमचे फोर सीज कुठले? कल्चर, कॅरेक्टर, क्रिएटिव्हिटी आणि कॉम्पिटन्स. IITत जायचंय ना मुलांना, त्याच्यासाठी तयार करायचंय. आजचं मूल, आजची पिढी खूप शार्प आहे, पण ह्याचं ब्रेन डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, कारण मुलं मोबाईलला चिकटून आहे. मग से नो टू स्क्रीन्स म्हणजे say no to mobile screens, no to TV screens, असं ही कन्सेप्ट आहे आमची. आणि ही सगळी ब्रेन डेव्हलपमेंटची ISI मार्कची proudly made in India अशी ही खेळणी आहे. आता मी थोडंसं एक्सप्लेन करते. हे ब्लॉक्स आहेत, 52 पार्ट्स ते आहेत. खूप क्रिएटिव्हिटी याच्यातनं मुलांना करता येते, इव्हन मोठेही खेळू शकतात. हे मॅजिक पझल आहे, 15 सम आली पाहिजे, उभी, आडवी, तिरपी, सुपर सेंटेन्स, याच्यातनं सेंटेन्सेस बनवायचे, याच्यातनं वर्ड्स बनवायचे. आणि ते वाळूचं घड्याळ आहे, सँड क्लॉक ते आहे.
म्हणजे
हे सिनियर लेवलवर आपण मोठे खेळू शकतो आणि थोडं ज्युनियर लेवलवर. तर त्यांचं कसं इन्शुअर करायचं आहे, त्यांची लँग्वेज स्किल्स इम्प्रूव्ह करायचे आहे, मॅथ्स स्किल्स इम्प्रूव्ह करायचे, गणित आणि इंग्लिश भाषा समृद्ध झाली पाहिजे त्यांची. हे अल्फाबेट्स आहेत, हे नंबर्स आहेत आणि ड्रॉइंग्स आहेत सगळे, तीन व्हेरियंट्स आहेत त्याच्यात. त्याच्यानंतर हे भागवतम टेल्स आहे, अतिशय उत्तम अशा भागवत मधल्या कथा आहेत आणि खूप कलरफुल चित्र आहे. लहान मुलांसाठी जे काय करायचं ते कलरफुलच असलं पाहिजे, नाही का?
हे हनुमान समोर दिसतंय ते काय?
हा, हे हनुमानाचं आहे बघा.
हनुमान हे चिरंजीव आहेत, आपल्याला व्हायचंय ना त्यांच्यासारखं बलशाली आणि बुद्धिमान.
हो, हनुमान जयंती.
तर हे त्याच्यात मास्क पण आहेत. आता हे पझल्स आहेत बघा, कृष्णा पझल्स आहेत, प्लास्टिकचे आहेत आणि ड्युरेबल आहेत. माझ्याकडे पझल्सच्या इतक्या व्हरायटीज आहेत ज्या अन्यत्र कुठेही मिळणार नाही. बघा, पहिले मी पझल्स दाखवते. हे फक्त 55 रुपयाचं एक आहे. बाहेर या किमतीला तुम्हाला काहीच मिळणार नाही.
एक ओपन करून दाखवा ना, ओपन करून दाखवा ना.
ओपन करून दाखवते.
हा, ओपन करून दाखवा, म्हणजे समजेल ना त्याच्यामध्ये काय आहे नक्की.
हा, काय आहे बघा, याच्यात अशा प्रकारचे हे पीसेस आहेत. म्हणजे आता बघा मी काय दाखवते. हे आहे पक्षी, हे आहे फळ, हे आहे वाघ, सिंह असे प्राणी आणि हे आहे भाज्यांची चित्र. हे फक्त 55 रुपयाला एक आहे. हे 99 रुपयाचे एक आहे. ह्याच्यात पक्षी आहेत, ह्याच्यात फ्रुट्स आहेत, ह्याच्यात एरोप्लेन वगैरे व्हेकल्स आहेत आणि हे वाईल्ड ॲनिमल्स आहेत. आणि हे पण तसंच, पण थोडं मोठं, इव्हन आपणही खेळू शकतो. हे बघा, याच्यात प्राणी.
त्याची काय प्राइस आहे?
हे 250 आहे.
250.
हा, हे 99, हे 55चे एक. आणि बघा, याच्यात सगळं लिहिलेलं आहे.
त्याच्यामध्ये किती पीस येतील या मोठ्या बॉक्समध्ये?
8 पझल्स, याच्यात 37 पीसेस आहेत. प्रत्येक याच्यावर लिहिलेलं आहे.
अच्छा.
याच्यात 36 पीसेस आहेत, असं सगळं लिहिलेलं आहे. आता बघा, हुज हू ऑफ रामायण. मी सध्या रामायणावर काम करते आणि हे हुज हू ऑफ रामायण, अगदी लहान मुलांना रामायणाची तोंड ओळख करून द्यायची. त्याच्यानंतर हे मेमरी कार्ड आहे. हे कसे आहेत मेमरी कार्ड? तर आता इव्हन मोठेही खेळू शकतात बरं का हा खेळ. आता हे भक्त प्रल्हाद आहे, ह्याला मी असं ठेवलं. गौरांग आहे किंवा आता ध्रुव बाळ आहे, त्याला असं ठेवलं. मग आता राधा आली, हिला मी इथे ठेवलं. जर मला परत कुठलं एखादं असं आलं तर मी कुठे ठेवलं होतं पूर्वीचं, तर ते मला आठवायला पाहिजे. म्हणजे आपली मेमरी वाढवायला हा गेम आहे.
येस.
पझल्स मी जसं म्हटलं, हे बघा, हे एक पझल आहे ज्याच्यात भारतीय नॅशनल ॲनिमल, नॅशनल बर्ड असं सगळं आहे, नॅशनल ट्री बर्ड आपण. आणि हे एक पझल आहे ज्याच्यात फक्त हे जी 5 पीसेस आहेत हे याच्यात नाव आहेत आणि there is only one way, म्हणून या पझलचं नाव आहे वन वे पझल. आणि या व्यतिरिक्त याच्यात खूप काही करू शकतो. त्याच्यानंतर हा मॅप आहे, वर्ल्ड मॅप आहे आणि इंडियाचा मॅप आहे. आता ही साप शिडी किंवा मॅजिक स्नेक्स अँड लॅडर खेळायचे आहे, पण हे ज्युनियर लेवलला आणि सिनियर लेवलला कसं आहे बघा. आता लहान मुलांसाठी बघू आपण, अगदी ज्युनियर. आता वनचा.
ओके.
हे फक्त 160 रुपयाचं आहे, अगदी अतिशय कमी किमतीत, पण ISI mark आणि दर्जेदार खेळणी आहे ती सगळी.
160 रुपये.
हे 750च आहे.
750.
हा, बोर्ड गेम्स आहेत हे, पण हे खूप इंटरेस्टिंग आहेत, म्हणजे मोठे पण खेळू शकतात.
Indoor game.
हा, मग आता उन्हाळ्याची सुट्टी कशी घालवणार आहेत मुलं फक्त मोबाईल मध्ये.
हो हो हो, इंडोर गेम.
त्याच्यानंतर
हे जे तुम्ही राम लक्ष्मण वगैरे ठेवले ते कशासाठी आहे?
हे राम लक्ष्मण हे कसे आहे, एकतर आपल्या एपिक्सची ओळख करून द्यायची. तर आता राम लक्ष्मण सीता हनुमान, परवाच रामनवमी झाली आणि आता परवा हनुमान जयंती आहे. राम लक्ष्मण सीता हनुमान हा सेट. आमचा रावण पण आहे, तो इतका पॉप्युलर आहे, संपला. तर <laughs> नाही, आता पुन्हा करू, पण आता वेळ नव्हता करायला.
अच्छा, रावण संपला. ओके, हा हा.
तर हे ह्यांच्या ह्यांनी आपण गोष्टीची पुस्तकं घ्यायची आणि लहान मुलांना समजावून सांगायचं. रामायण हे लहान वयात कसं असावं आणि कसं असू नये हे शिकवायचं लहान मुलांना. हे वॉशेबल, ड्युरेबल, अगदी तान्या बाळांनी तोंडात घातलं तरी बाळालाही काही त्रास होणार नाही किंवा ते खेळण्यालाही काही त्रास होणार नाही, अशा पद्धतीचं हे. त्याच्यानंतर हा शंकर पार्वती, शंकर पार्वती नंदी पण आहे, पण गणपती पण आमचा संपला, आता करू त्याला.
आणि शंकर पार्वती वगैरे दाखवले ते? मग त्याची प्राइस काय आहे?
बघा, हे जे आहे म्हणजे एक डॉल, म्हणजे एक हे फिगर 150ला पडते. म्हणजे आता हे 475 किंवा नाही नाही, एक 150ला.
150ला? एक फिगर 150ला?
हा सेट आहे, खूप कल्पकता आहे याच्यात, इतकं वाटतं तितकं सोपं नाही.
अच्छा.
म्हणजे हे 350चं शंकर पार्वती आहे आणि अजून किती म्हणू त्याला, 150, 450चा हा सेट आहे.
हा.
राधाकृष्ण आहे, हे 350चे आहेत. आणि हे 1 to 8 volumes आहेत याचे, व्हॅल्यूज ऑफ लाईफ, सगळे ऍक्टिव्हिटीज आहेत, प्ले वे लर्निंग आहे ह्याच्यात. हे माझ्या मुलीचं क्रिएशन आहे सगळं आणि खूप मान्यवरांनी याला खूप वाखाणलंय. हेमा मालिनीनी, नंतर हे जे इस्कॉनचे आहेत हर्षवर्धन किंवा हे जे आहेत सगळे, सगळ्यांनी अतिशय वाखाणलंय. आणि वेगवेगळ्या वयोगटाच्या मुलांसाठी म्हणजे 1 ते 8 हा सेट अत्यंत उपयुक्त आहे.
प्राइस काय आहे बुक्सची?
प्रत्येकी वेगवेगळी आहे. सेट 2000च आहे, तर आज इथे मी डिस्काउंट देते.
सेट मग एका सेट मध्ये किती येणार?
एका सेटमध्ये 8 पुस्तक, 1 ते 8 व्हॉल्यूम आहे ह्याच्यात.
8 पुस्तक? अच्छा, 1 ते 8 भरले.
हा, ह्याच्यात इथे तुम्हाला दाखवता येईल, पण खूप वस्तू खूप आहेत. त्याच्यानंतर ही माझी
तुमची ऑनलाईन डिलिव्हरी वगैरे काय असते का?
हा, ऑनलाईन आहे.
ऑनलाईन?
ऑनलाईन.
हा, मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हा, थोडे गोष्टींच्या पुस्तकाबद्दल पण सांगते.
हो हो, चालेल.
ही मी लिहिलेली गोष्टींची पुस्तकं आहेत.
तुमचं नाव सांगा ना मॅम.
माझं नाव रश्मी गटवाई. माझे 1100 लेख प्रकाशित आहेत, 8 पुस्तकं प्रकाशित आहेत. भारत सरकारच्या मला 3 सिनियर फेलोशिप्स होत्या. हे लहान मुलांसाठीचं गोष्टीचं पुस्तक आहे आणि याच्यात 27 गोष्टी आहेत.
छान.
खूप चित्र आहे.
म्हणजे कलर्स वगैरे पण देण्यासाठी आहे का त्याच्यामध्ये?
हा, ह्याच्यात हे कलरफुल केलेलं आहे.
हा.
तान्या बाळांना मराठीत येतात का शिशुगीतं?
हो हो, छोट्या.
नाही, तर त्यांना शिशुगीतं म्हणून दाखवायची. आता हे म्याव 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 येऊ का घरात, कोण आहे आत स्वयंपाकघरात, आजीबाई आजीबाई खीर खायला मला कधी देतच नाही, खीर खायला मला काही देतच नाही. अशी ही शिशुगीत आहेत. आपण लहान मुलांना म्हणून दाखवायची, साभिनय म्हणून दाखवायची आणि त्यांना शिकवायचंय. पक्षी प्राणी जगात अशी त्यांची ओळख करून द्यायची. त्याच्या आहेत हे प्युअर कॉटनचे टी शर्ट आणि शर्ट आहेत. अन्यत्र हे कुठेही मिळणार नाही.
आणि अजिबात रंग जात नाही. आणि प्राइस अत्यंत काय म्हणू त्याला, अफोर्डेबल आहे.
आणि प्राइस वगैरे काय याची?
400 रुपयाचा एक शर्ट आहे. आज इथे आम्ही सगळे सायझेस आहे, म्हणजे 1 ते 6-7 वर्षांपर्यंत सगळं काही आहे.
साईज वगैरे आहे?
आता जादू करून दाखवतो. त्या मॅजिक ट्रिक्स आहेत, सेट्स आहेत हे किंवा इंडिव्हिज्युअल पण आहे. आता ही जादूची पेन्सिल आहे बरं का. आता मी यात टाकली, माझं कोणाशी तरी भांडण झालं, मी रागा रागा त्याचे 3 तुकडे केले. मग आता काय करायचं, मला पेन्सिल तर हवी, मग मी जादू करेन आणि छू मंतर छू मंतर करून ही जादूनी पेन्सिल पुन्हा आणेन. तर ह्याच्यातनं काय आम्ही साध्य करतोय, कॉन्सन्ट्रेशन लेव्हल. मुलं अभ्यासाला एका जागी स्थिर बसत नाहीत, तर त्यांनी ते बसावं, त्यांची एकाग्रता वाढीला लागेल. प्ले वे लर्निंग आणि कॉन्व्हर्सेशनल स्किल्स त्यांचे इम्प्रूव्ह व्हावे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आम्ही
तुमचं ऑनलाईन बुकिंग असेल तर तुमचा नंबर द्या ना, कॉन्टॅक्ट नंबर.
कॉन्टॅक्ट बघा आमच्या, हा चादरी पण आहेत आणि एक चादर दुसरी सारखी नाही, म्हणजे तुमच्या घरात जी चादर आहे तुमच्या शेजाऱ्याच्या घरात सेम नसणार आहे. आणि अगदी कम्फर्टेबल अशा प्युअर कॉटनच्या चादरी केलेल्या आहेत. हा नर्सरी प्रिंटच्या चादरी, अर्थात फक्त लहान मुलांसाठीच आहे, पण मोठी माणसं खेळू शकतात असं सगळं आहे.
अच्छा, नर्सरी प्रिंट.
तुम्हाला जर काही ऑनलाईन मागवायचं असेल तर मी 2 नंबर देते, 9599458135 हा माझ्या मुलीचा डॉक्टर प्रिया घटवाईचा नंबर आहे आणि माझा नंबर 9810609745 हा माझा रश्मी घटवाईचा नंबर. आणि आमची वेबसाईट आहे www.krishnakids.net. शिवाय आणखी हेच आहे http:/parthenterprises.co.in. दोन्ही वेबसाईट दिसतील.
मॅडमचा जोश बघून खूपच छान वाटलं.
पत्रकार आहे मी, हाडाची पत्रकार आहे.
येस, पत्रकार आहेत, हाडाच्या पत्रकार आहेत त्या.
<laughs> मला बातमी दिसते कुठेही.
तर नक्कीच तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट वगैरे करून या ठिकाणच्या ज्या त्यांनी दाखवलेल्या आपल्याला वस्तू आहेत या सगळ्या वस्तू तुम्ही त्यांना ऑनलाईन वगैरे कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्या ठिकाणी बुक करू शकता जी तुम्हाला वस्तू हवी आहे. कारण खूपच छान छान या ठिकाणी त्या ठिकाणी बघू शकता खूप छान छान असे बुक्स वगैरे घेऊन आले आहेत, ब्लॉक्स आहेत या ठिकाणी खूप वेगवेगळे. या ठिकाणी तुम्हाला खूप वेगवेगळ्या अशा व्हरायटीज पाहायला मिळणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हे जे एक्झिबिशन आहे तर ते किती तारखेपर्यंत आहे?
तसं 20 तारखेपर्यंत आहे, पण मी आज, उद्या आणि परवा 3च दिवस आहे.
येस, तर ह्या आज उद्या परवा या 3च दिवस आहे. तर नक्कीच या ठिकाणी लवकरात लवकर तुम्ही भेट द्या. आणि आपल्या मुलांसाठी Summer vacation चालू होते तर नक्कीच यातल्या छान छान गोष्टी तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता आणि आपल्या मुलांच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी त्याचा नक्कीच वापर.
हो, आता उन्हाळ्याच्या सुट्टीत मुलांना मोबाईल देऊ नका, त्यांना या छान छान गोष्टी द्या.
येस, मोबाईलच्या ऐवजी आपण हे देऊ शकतो. खूप छान छान गोष्ट आहेत या ठिकाणी.
मोबाईलने मेंदूची वाढ निकोप होत नाही.
येस.
Thank you.
Thank you so much.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की सांगा आणि या ठिकाणी नक्कीच तुम्ही 10 एप्रिल ते 20 एप्रिल हे प्रदर्शन सुरू आहे, तर नक्कीच त्या ठिकाणी भेट द्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि नक्कीच तुम्ही या प्रदर्शनासाठी जाऊ शकता, भेट देऊ शकता.